नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बेचाळीस साइज प्रिन्सेस कट ब्लाऊजची पेपर कटिंग आणि शिलाई कशी करायची ते पाहणार आहोत. तर नवीन नवीन ब्लाऊज शिवायला शिकत असताना मोठ्या मापाचा ब्लाऊज आला की आपल्याला जरा टेन्शन येतं. तर आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तर मी तुमच्यासाठी मोठ्या मापाचा ब्लाऊजची मापं टाकून पेपर कटिंग कशी करायची आणि शिलाई कशी करायची हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर माझं पण असंच झालं होतं की मी जेव्हा नवीन ब्लाऊज शिवायला शिकत होते तेव्हा माझ्याकडं पण चव्वेचाळीस साईजचा ब्लाऊज आला होता. तर मोठा आहे ब्लाऊज म्हणून मी घेतलाच नाही. तर मला असं वाटलं की एवढा मोठा ब्लाऊज आहे तर ते मला जमेल की नाही. तर तसं तुमचं होऊ नये म्हणून मी तुमच्यासाठी बेचाळीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग आणि शिलाई दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे पाहू शकता हा ब्लाऊज आहे, हा बेचाळीस साईजचा आहे. तर इथे बघा हा एवढा ब्लाऊज आहे आणि गळा पण डीप आहे. तर याच्यावरून मी माप घेतलेली आहेत आणि याचाच आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. तर चला तर मग बघूयात. तर इथे बघा मी हा मी पेपर घेतलेला आहे आणि ही मापं लिहून घेतलेली आहेत, ही ब्लाऊजवरून मापं घेतलेली आहेत आणि या मापावरून आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. तर आता आपण पेपर कटिंग बघूयात. तर बघा आपल्याला सुरुवातीला घ्यायची आहे ब्लाऊजची पूर्ण उंची. बघू शकता ब्लाऊजची पूर्ण उंची आहे पंधरा आणि मागचा गळा आहे अकरा. तर आपल्याला आधी बॅकचं बघायचं आहे आणि मुंडा घ्यायचा आहे सव्वा सहा इंच आणि पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे पावणे सहा इंच. तर आधी आपण बॅक आखून घेऊयात. तर इथून आपल्याला घ्यायची आहे पूर्ण उंची, आपली पूर्ण उंची आहे पंधरा. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे ते शिलाईसाठी म्हणजे सोळा इंच. तर आपल्याला ही लाईन आखून घ्यायची आहे. तर पाहू शकता सोळा इंच पूर्ण उंची आहे आणि आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे पावणे तीन इंच, शोल्डर घ्यायचा आहे तीन इंच म्हणजेच झालं पावणे सहा इंच पूर्ण शोल्डर. तर खाली पण आपल्याला पावणे सहा इंचवर एक खूण करायची आणि आपल्याला मुंडा खोली घ्यायची आहे सव्वा सहा इंच. तर बघा तर ही लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे.
तर ही लाईन मी पुढे आखून घेते. तर इथे टाकायचं आहे छातीचं माप. तर बघा छाती आहे बेचाळीस, तर बेचाळीसचा चौथा भाग हा साडे दहा येतो. तर आपल्याला साडे दहावर एक खूण करायची आणि त्यापुढे आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायची. तर पाहू शकता हे बरोबर आलेलं आहे आणि खाली पण बघायचंय. तर इथे पाहू शकता मी फिटिंगची लाईन आखून घेतलेली आहे आणि आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे दीड इंचच्या अंतरावरनं आणि आतल्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे आतल्या बाजूने अर्धा इंच, मधलं बघा अंतर ठेवायचं आहे अर्धा इंच. तर आपल्याला असं ठेवून मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. असं इथे थोडंसं खाली घ्यायचंय. तर आपला बॅकचा गळा आहे अकरा इंच. तर गळ्याची रुंदी घ्यायची आहे पावणे तीन इंच, सॉरी पावणे तीन इंच घ्यायचा आहे आणि ही लाईन आपल्याला आखून घ्यायची. आणि इथे आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता आणि आपल्याला टक्स द्यायचा आहे. याच्या निम्म करायचंय, जेवढं फिटिंगचं आहे त्याच्या निम्म करून टक्स द्यायचा आहे. टक्सची उंची घ्यायची आहे पाच इंच आणि रुंदी घ्यायची आहे एक इंच. तर आपला बॅक आखून झालेला आहे. आता हे कट करून घ्यायचंय.
आपल्याला गळा आताच कट करायचा नाहीये. बॅकचा जो भाग आहे तो आपल्याला आहे तसा ठेवून आखून घ्यायचा आहे फ्रंट बाजूसाठी आणि परत एकदा आपल्याला मुंडा चेक करायचा आहे बरोबर आलाय का आणि तो आखून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मी सव्वा सहा इंचवर खून केली आहे आणि आहे तसा आपल्याला मुंडा आखायचा आहे, कारण आपल्याला नंतर फ्रंट बाजूसाठी मुंडा आखायचा आहे. तर बघा आपल्याला फ्रंटचा मुंडा आखायचा आहे. तर या पद्धतीने फ्रेंच कर्व ठेवून मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर गळ्याची रुंदी आणि उंची घ्यायची आहे. फ्रंटचा गळा आहे साडेसात इंच आणि रुंदी घ्यायची आहे पावणे तीन इंच आणि हा असा चौकोनी बॉक्स आखून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आणि फ्रंटचा गळा गोलच आहे त्यामुळे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर पहा या पद्धतीने गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे आणि आता आपल्याला खालच्या बाजूला एक इंच वाढवायचा आहे. हे जर आपण एक इंच वाढवलं नाही तर प्रिन्स कटचा जो भाग असतो तो वरती जातो. तर इथे बघा मी एक इंच खाली वाढवून घेतले. जर आपण एक इंच प्रिन्सेस कटला नाही वाढवून घेतलं तर हा जो आपण इथे जॉईंट देतो ना तिथला भाग असा वरती जातो, म्हणून हे एक इंच आपल्याला जास्तीचं वाढवून घ्यायचंय आणि पफ पण छान येतो. इथे आपल्याला घ्यायचा आहे चार इंच. मेन म्हणजे आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊज मध्ये टक्स पॉइंट घ्यायचा असतो, तर आपला टक्स पॉइंट घ्यायचा आहे साडे अकरा इंच आणि इथे आपल्याला चार इंच घ्यायचं आहे. तर इथे बघा चार इंच घ्यायचा आहे आणि खाली पण आपल्याला चार इंच घ्यायचं आहे आणि ही लाईन आपल्याला सरळ आखून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला टक्स पॉइंट घ्यायचा आहे अडीच इंच. हा टक्स पॉइंट अडीच इंच घ्यायचा आहे आणि ही जी लाईन आहे ती आपल्याला खालीपर्यंत घ्यायची. तर इथून आपल्याला वरती घ्यायचा आहे अडीच इंच. बघा मी खालच्या लाईनीपासून घेतलेला आहे. तर जास्त पण वरती ही लाईन घेतली तर प्रिन्स कटचा आकार वरती जातो आणि तो नीट बसत नाही. त्यानंतर बघा आपल्याला इथे आपल्याला पॉइंट देऊन घ्यायचा आहे. असं तुमच्याकडं फ्रेंच कर्व असेल तर तुम्हाला आकार द्यायला सोपं जाईल. तर बघा या ह्याने आकार दिला तर अगदी परफेक्ट आकार देता येतो. तर पाहू शकता आपल्याला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा अगदी परफेक्ट आकार आला आहे. हे मधलं जे आपण अडीच इंच घेतलेलं आहे ते आपल्याला इकडे वाढून घ्यायचं असतं प्रिन्सेस कट ब्लाऊज मध्ये. आणि मुंडेच्या इथे घ्यायचं आहे आपल्याला पाऊण इंच. हे पाऊण इंच का वाढून घ्यायचं, कारण आपलं इथं अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे म्हणून ते आपल्याला पाऊण इंच वाढून घ्यायचंय. तर बघा या पद्धतीने आपल्याला प्रिन्स कटची मापं टाकायची आहेत आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचंय. तर हे जे आपण एक इंच वाढवलेलं आहे ते आपल्याला नंतर हे असं तिरकं लाईन ओढून आपल्याला ते कट करून घ्यायचं असतं. इथं आपल्याला थोडंसं वरती घ्यायचंय कारण की ही जी हुकलूक पट्टी आहे त्याची उंची जास्त होते म्हणून इथे आपल्याला अर्धा इंच थोडंसं वरती घ्यायचंय. तर बघा या पद्धतीने मी थोडं वरती घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला टक्स पण द्यायचा आहे. तर इथे आपल्याला टक्स द्यायचा आहे अर्धा इंचचा. हा टक्स दिल्यामुळे प्रिन्सेस कट ब्लाऊज खूप छान बसतो. तर जर कमी साईजचा ब्लाऊज असतील तरी हा टक्स नाही दिला तरी चालतो. तर आधी आपण हे कट करून घेऊयात.
कटोरी ब्लाऊजपेक्षा प्रिन्स कट ब्लाऊज हा खूप सोपा आहे, पण जेव्हा आपण नवीन नवीन ब्लाऊज शिवायला शिकत असतो तेव्हा प्रिन्स कट ब्लाऊज आपल्याला अवघड वाटतो. पण तुम्ही जर या पद्धतीने मापं टाकून कटिंग केली तर खूप सोपं आहे प्रिन्स कट ब्लाऊज शिवणं. तुम्हाला सर्व मापं व्यवस्थित सांगावी लागतात म्हणून वेळ लागतो. तर मी तर अगदी दोन मिनिटातच प्रिन्स कट ब्लाऊजची मापं टाकून कटिंग करते. तर इथे आपली फ्रंट बाजूची कटिंग करून झाली आहे. आता आपल्याला बाही कशी कट करायची ते बघायचं आहे.
तर बघा ही बंद बाजू आहे, आपल्याला बंद बाजूकडनं माप टाकायचं आहे. तर आपली बाहीची उंची आहे दहा इंच आणि एक इंच शिलाईसाठी वाढवून घ्यायचं आहे म्हणजेच अकरा इंच. तर खाली पण आपल्याला अकरा इंचवर खून करायची. त्यानंतर आपल्याला घडी घ्यायची आहे छातीचा चौथा भाग साडे दहा इंच.
तर हा असा आपल्याला चौकोनी बॉक्स आखून घ्यायचा आहे. टाकायचा आहे आपल्या फिटिंगचं माप. तर दंडघेरची फिटिंग आहे साडेसहा इंच आणि त्यापुढे दोन इंच शिलाई मार्जिन. तर आपल्याला इथे ह्या बाजूला टाकायची असते कॅप हाईट. तर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे साडेतीन इंच आणि वरती घ्यायचं आहे आपल्याला दोन इंच. तर ही लाईन अशी ओढून घ्यायची आहे वरती. तर बघा ही लाईन आपल्याला वरती ओढून घ्यायची आणि दोन इंचवर खूण करायची आहे आणि आपल्याला हे मधलं अंतर मोजून घ्यायचंय. इथे आपल्याला अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि याचे आपल्याला करायचे आहे तीन भाग. तर एक मी सव्वा इंचवर केलेला आहे आणि एक दोन इंचवर. तर मधला भाग हा छोटा करायचा आहे आणि इथे घ्यायचा आहे एक इंच खाली. तर आधी आपण हे फिटिंगचं आखून घेऊयात. तर आपल्याला आकार द्यायचा आहे. तर बघा आपल्याला हे चार पॉईंट जोडून घ्यायचे आहेत, एक दोन तीन आणि चार. तर असे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. तर आकार देण्यासाठी आपल्याला या पद्धतीने आकार देण्यास सुरुवात करायची. तर बघा या पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. तर पाहू शकता तर आपला आकार पण देऊन झालेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला बाही कटिंग करायची. तर इथे परत एकदा सांगते की आपली बाहीची पूर्ण उंची आहे दहा इंच आणि एक इंच आपण शिलाईसाठी घेतलेला आहे. आणि दंडघेरची गोल राऊंड मध्ये फिटिंग आहे तेरा. तर तेराच्या निम्म आपण इथे साडेसहा इंच घेतलेला आहे.
तर आपली कटिंग करून झालेली आहे. ही आहे बॅक आणि ही आहे फ्रंट बाजू. तर ही आहे बाही. आता आपण हे अस्तरवरती ठेवून कट करून घेऊयात. तर इथे बघू शकता मी अस्तरवरती आखून घेतलेला आहे. आता आपल्याला हे कट करायचंय. तर हा ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीस आणि अस्तर मी दोन्ही एकत्रच कट करत असते. तर तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही आधी अस्तर कट करायचा आहे आणि नंतर ब्लाऊज पीस कट करायचा आहे. थोडंसं अंतर ठेवून कट करायचं आहे. तर इथे पाहू शकता अस्तर आणि ब्लाऊज पीस मी ते दोन्ही एकत्र कट करत आहे. या पद्धतीने कट केल्यामुळे आपला खूप वेळ वाचतो. आपण जेव्हा अस्तर जोडतो तेव्हा नंतर आपल्याला परत कट करावं लागत नाही. तर बघा इथे अगदी कटोकट मी कट केलेलं आहे. तर इथे आपल्याला बाहीचं माप ठेवून अस्तरवरती आखून घ्यायचंय, नंतर ब्लाऊज पीसवरती ठेवायचंय आणि आहे तशी बाही आपल्याला कट करायची आहे. तर इथे आपल्याला थोडासा कपडा कमी पडलेला आहे, तर तिथे आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी हा कपडा काढून घेतलेला आहे. तर इथे मी ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे. मी बॅक तयार करून घेतलाय, बॅकचा पानगळा केलेला आहे आणि बाही पण मी जोडून घेतलेली आहे. ते तर कसं जोडायचं तुम्हाला माहीतच आहे. आता इथे आपल्याला अस्तर जोडून घ्यायचंय. तर बघा अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही एकत्र कट केल्यामुळे अस्तर जोडायला पण खूप सोपं जातं आणि नंतर ते आपल्याला कट करावं लागत नाही उरलेला कपडा.
तर इथे आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचंय आणि आता आपल्याला जोडायला घ्यायचंय साईडचा पार्ट आणि प्रिन्स कटचा. तर असे समोरासमोर ठेवून घ्यायचंय आणि आपल्याला आता हे जोडायचंय. तर जोडत असताना आपल्याला अर्धा इंचच्या अंतरावरनं जोडायचंय. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला जोडायचा आहे. खालचा कपडा लूज सोडायचा आहे आणि वरच्या बाजूचा थोडासा ताणून धरायचा आहे, म्हणजे खालचे आणि वरचे दोन्ही भाग सेम होतात, नाहीतर मग खालचा भाग मोठा होतो. तर पाहू शकता आपले दोन्ही भाग बरोबर झाले आहेत. तर दुसऱ्याही बाजूचा भाग आपल्याला याच पद्धतीने जोडायचा आहे. त्याआधी आपण इथे टक्स देऊन घेऊयात. जो आपला टक्स पॉइंट असतो साडे अकरा वरती आलेला आहे, तिथेच आपल्याला अर्धा इंचचा टक्स द्यायचा आहे. बेचाळीस साईजची छाती आहे म्हणून इथे अर्धा इंच मी टक्स दिलेला आहे. तर टक्स दिल्यामुळे फिटिंगला खूप छान बसतो ब्लाऊज आणि असं चपट होत नाही. तर खालच्या बाजूला आपल्याला कमरेला पट्टी अशी या पद्धतीने जोडून घ्यायची, जसं की आपण बॅकला जोडतो त्याच पद्धतीने इथे जोडायची आहे. पाहू शकता खूप छान असा पप आलेला आहे. तर इथे पाहू शकता आपली दुसरी ही बाजू जोडून झाली आहे. तर इथे अर्धा इंचचा टक्स देऊन घ्यायचा आहे आणि खाली आपल्याला कमरेला दीड इंचची पट्टी काढून अर्धा इंच फोल्ड करून अशी या पद्धतीने जोडून घ्यायची. इथे आपल्याला नंतर हात शिलाई करायची असते. आता आपण हुकलूक पट्टी लावून घेऊयात. तर इथे पाहू शकता मी इथे दाखवलेलं नाहीये हुकलूक पट्टी कशी लावायची, पण मी इथे लावून घेतलेली आहे. याच्या आधी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती हुकलूक पट्टी कशी लावायची याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. इथे आपल्याला मुंड्याचं माप चेक करून बाही जोडून घ्यायची. तर पहा बाही जोडताना आपल्याला शोल्डरच्या मध्य भागापासून बाही जोडायची. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल किंवा मग कोणत्या साईजचा व्हिडिओ बनवायचा आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की त्या विषयावर व्हिडिओ बनवेल. तर इथे मी बेचाळीस साईजची कटिंग आणि शिलाई दाखवलेली आहे. आता पूर्ण आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची. तर इथे पाहू शकता आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक कसा आहे, नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.